दिनांक 30 जुलै 2025 हा आदरणीय आमचे समाजाचे नेते, माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवारचा वाढदिवसानिमित्त लोहा आर्यवैश्य समाजातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वृक्षारोपण करून त्यांना शुभेच्छा देण्याचा मानस आमच्या लोहा आर्यवैश्य समाजानं ठरविला. त्याप्रमाणे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही करत आहोत आणि या निमित्तानं सुधीरभाऊ मुनगंटीवारांना लाख लाख शुभेच्छा. त्यांचं उदंड आयुष्य भरभराटी जावं. त्यांच्या ह्या कारकिर्दीत त्यांना जे डावलण्यात आलं आहे, त्या निमित्त आमच्या समाजाची एक मागणी आहे. त्याप्रमाणे लोहा समाजातर्फे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सुधीर भाऊंना येणाऱ्या काळात मंत्रिमंडळात संधी द्यावी, त्याच्यावर झालेला अन्याय दूर करावा, एवढी समाजातर्फे विनंती करतो.